तर नमस्कार मंडळी, उद्या हे गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. अशा वेळेस आपल्या घरातले आपण साफसफाई हे काढतच असतो. त्यातल्या त्यात देव्हारातील देव हे आवर्जून साफ करत असतो. कुठलाही सणवार असो किंवा दर महिन्याला आपण देव हे साफ करत असतो. तर इथं मी ब्रशचा वापर न करता किंवा पितांबरी न वापरता इथं घरीच उटणं तयार करणार आहेत देव साफ करण्यासाठी. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करणार आहोत. तर त्या ठिकाणी एका बाउलमध्ये मी दोन पोहे खायचा चम्मच इथं बेसन पीठ घेतले. तुम्ही त्या ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकतात. दोन चमचे इथं दही घेतलेले आहेत. अर्धा चमचा इथं हळद वापरायची आहेत. अर्धा चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड. अर्धा लिंबू आपल्याला पिळून वापरायचा आहे आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. खूप घट्टसं वाटत असल्यास त्यात थोडंसं पाणी ॲड करा. अर्धा चमचा इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे. पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं. पीठ चांगलं फुगतं, नंतर आपल्याला हे देवावर लावून घ्यायचं आहे उटणं. हे आपल्याला जास्त जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अर्धा ते एक तास जरी लावून ठेवलं देवाला खूप छान असं क्लीन निघतात. पण मी एवढा वेळ न ठेवता दहा ते पंधरा मिनटं ठेवलं तरीही चालतं. म्हणजे खूप घाई गडबड जर असेल तुम्ही दहा मिनिट पंधरा मिनटं ठेवू शकता इथं. तर सुरुवातीला आपल्याला ताटात जेवढे देव साफ करायचे आहेत ते देव आपल्याला ताटात ठेवून द्यायचे आहेत. आणि जे उटणं तयार केलं होतं आपण बेसन पिठाचं, बेसन पीठ आणि दही ते पूर्ण देवाला लावून घ्यायचं आहे. फक्त पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला साईडला. अशा पद्धतीने खूप छान असं देव क्लीन निघतात आपले. ज्या डिझाईन वगैरे केलेली असते त्यात धूळ वगैरे जाऊन बसते किंवा चिटकून बसते, ते काढण्यास आपण ब्रशचा उपयोग करतो. पण ब्रश अजिबात वापरू नये देवाला, शास्त्रानुसार ब्रश वापरला नाही गेला पाहिजे. म्हणून मी इथं उटणं तयार केलं आहेत आणि हेच उटणं इथं देवाला लावून देव स्वच्छ करणार आहेत. कारण वेळ लागतो आपल्याला, दहा ते पंधरा मिनटं आपल्याला फक्त हे प्रोसिजर करायला लागणार. दहा पंधरा मिनटानंतर मी असंच ठेवून देणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथं दहा मिनटानंतर इथं पिठी साखर त्यावर घालून घेणार आहे उटण्यावर. त्याने का ते खूप छान असं स्क्रब तयार होतं आणि देव हे स्वच्छ निघ स्वच्छ निघण्यास आपली मदत होते. जो लिंबू मी पिळून घातला होता त्याच्यात अर्धा रस मी त्या लिंबाच्यामध्येच ठेवला होता. म्हणजे त्याने पिठी साखर टाकल्यामुळे चोळून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित स्क्रब केला जातो. पाठीमागून किंवा समोरून जे डिझाईन केलेली असते त्या भागामध्ये खूप घाण आणि चिकटपणा जाऊन बसतो. अशा वेळेस ते घाणामध्ये ते स्वच्छ करण्यास आपली मदत होते आणि देव आपले अगदी क्लीन निघतात. काहीच वेळ लागत नाही. पितांबरीचा वापर न करता किंवा ब्रशचा वापर न करता हे घरीच उटणं तयार करायचे आणि देवघरातील देव हे आपले स्वच्छ करून घ्यायचे. पाडवा म्हटलं की आपण आवर्जून हे देवाची साफसफाई करत असतो. कुठलंही ब्रश वापरू नये किंवा पितांबरी न वापरता इथं उटणाचा वापर करून घरातील दिवे हे देव हे साफ करत आहे. फक्त पाच ते दहा मिनटं आपल्याला हे प्रोसिजर करायला लागणार आहे. तुम्ही फक्त पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचे उटणं लावून. अशा पद्धतीने आपले हे क्लीन निघतात. खूप जास्तही मेहनत घ्यावं लागत नाही, पटकन आपले देव हे क्लीन निघतात. त्यातल्या त्यात आपण जर घरी उटणं तयार करून जर लावलं एक समाधान मिळतं की आपण आपल्या देवांना उटणं तयार करून देवाची आंघोळ वगैरे स्वच्छ करून घेतले आहेत. खूप छान आणि प्रसन्न वाटतं आपलं देव हे. त्यामुळे मी इथं उटणं तयार केलं आहेत आणि एक पाच ते दहा मिनटं देवाची हे चोळून पूर्ण त्याची आंघोळ होणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं जर कधी केलं तुमचं काम देखील हलकं होणार. खूप जास्त वेळ जर असेल तुम्ही अर्धा तास जरी ठेवलं तरी चालतं, तरी पण ते खूप क्लीन निघतो, रिझल्ट तुमच्या खूप चांगला दिसेल. पण मी पाच ते दहा मिनटं इथं ठेवणार आहे तिथं गडबड असल्यामुळे. तर हे जे ग हत्ती आहे माझे तर खूप जुने आहेत, तर पाच ते सहा वर्ष झालेले आहेत त्याला, पण तरी पण अजून क्लीनचे क्लीन, कारण दर महिन्याला याच पद्धतीचं उठणं करून मी हे लावत असते, त्यामुळे मग इकडे स्वच्छ दिसत आहे. ते थंड पाणी घेतलं आहे मी इथं साईडला एका पातेल्यामध्ये आणि त्यात मी उटणं लावलेलं होतं ते का आपल्याला त्यात घालून सनी देव अगदी क्लीन करून घ्यायचे हातानं किंवा चोळून सनी आपल्याला हे देव पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर बाळकृष्ण आहेत माझा खूप जुना आहे, आता त्याला दहा वर्ष झाले जवळपास. आणि हत्ती हत्ती पण माझे पाच ते सहा वर्ष झालेले आहेत त्याला. दर महिन्याला मी हे उटणं करत असते आणि याच उटण्यानं त्याची देवाची आंघोळ करून रेडी करत असते. इथं मी सगळं देव इथं असं पूर्ण क्लीन करून घेतले, तुम्ही पाहू शकता खूप छान बऱ्यापैकी क्लीन झाले तिथं. आणि नंतर एका ताटात ते काढून जो कापड आपण देव जा देवाची आंघोळ केल्यानंतर त्या कापडाला पुसतो तोच कापड इथं वापरलेला आहे. देवाचे स्पेशल कापड असतो, आपण त्याच कापडाला हे देव साफ करत असतो. तर पूर्ण कापडानं कॉटनच्या कापडानं देव हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. ते पाहू शकता मस्त चकाकी पण आली आहेत आणि बऱ्यापैकी जरा देव साफ झाले आहेत, कुठल्याही केमिकल न वापरता किंवा ब्रशचा वापर न करता. मस्त आपले हत्ती पण इथं सुंदर दिसत आहे. आणि नवीन वर्ष म्हटलं तर देव हे चमकलेच पाहिजेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.